मन मंदिरा गजर भक्तीचा.
लाकूड सोबत आहे. जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, सब लकड़ी सब लकड़ी का. जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, सब लकड़ी सब लकड़ी का. आओ जगवासा तुम्हें दिखाऊं ये तमाशा लकड़ी का. जब तेरा जन्म हुआ, जब तेरा जन्म हुआ वो पलंग भी था लकड़ी का. माँ ने लेकर तुझे सुलाया वो पलना भी था लकड़ी का. जब माँ ने तुझे चलना सिखाया वो चलन गाड़ी भी थी लकड़ी की. जब तेरी पढ़ाई शुरू हुई तो पेन तख्ता भी था लकड़ी का. जुन्या काळामध्ये पाटी पेन कशाचे? लाकडाचे. जब तेरी पढ़ाई शुरू हुई तो पेन तख्ता भी था लकड़ी का, और मास्टर जी ने डर दिखलाया वो डंडा भी था लकड़ी का. जब तू बच्चों के संग खेलने गया वो गिल्ली डंडा भी था लकड़ी का, इटी दांडू. जब तेरी शादी हुई तो बैलगाड़ी भी थी लकड़ी की. जुन्या काळामध्ये वराड कशाने न्यायचे? बैलगाडीने. आता आल्या फोर व्हीलर. जब तेरी शादी हुई तो बैलगाड़ी भी थी लकड़ी की, और सासू जी ने तुझे पुजाया वो पाट भी था लकड़ी का. गई जवानी आया बुढ़ापा, लेकर सहारा लकड़ी का. जवानी नष्ट झाली, हात पाय थरथर कापायला लागले, पायाने चालता येईना, मान डगमग करायला लागली. मग अशा वेळेला आधार घेतला कशाचा? गई जवानी आया बुढ़ापा, लेकर सहारा लकड़ी का, और चिता बनाकर तुझे जलाया वो ढेर भी था लकड़ी का. जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, सब लकड़ी सब लकड़ी का. जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, सब लकड़ी सब लकड़ी का. आओ जगवासा तुम्हें दिखाओ ये तमाशा लकड़ी का. देख तमाशा लकड़ी का, देख तमाशा लकड़ी का.
प्रामाणिकपणाने लाकूड माणसाच्या सोबत येतंय. म्हणून सज्जन हो, माझे संत सांगतात बाबांनो, या प्रपंचाच्या रंगामध्ये कितीही रंगलात तरी काही उपयोग नाही, काही सोबत येणार नाही. हो, जर रंगायचंच असेल तर काय करा, हरीच्या रंगामध्ये रंगा.
रंगे रंगे रे श्री रंगे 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 रे श्री रंगे
रंगे रंगे रे श्री रंगे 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 रे श्री रंगे
रंगे रे रंगे रंगे रे श्री रंगे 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 रे श्री रंगे
रंगे रंगे श्री रंगे श्री रंगे रंगे रे श्री रंगे.
काय बोलतासे पतंगे, काय बोललासे पतंगे, शरीर जयाचे हरी बोल देवने शरीर जयाचे.
काय भुललासी पतंगे, काय भुललासी पतंगे,
रखुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा
टाळी वाजवा सगळ्यांनी, हात वर करा.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
टाळे टाळे थांबा, थांबा, थांबा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव हरिनाम
तुकाराम भगवान की जय.
वाह, क्या बात आहे विठ्ठल महाराज. टाळ्या वाजवा एकदा सगळ्यांनी. सुंदर गाणारे आणि सुंदर वाजवणे, थोडे परी निरे. जास्त खोगर भरती असण्यापेक्षा कमीच असावेत, पण हो किलोभर मुरमुरे खाण्यापेक्षा एक छटाक बदाम खाल्लेली कधी चांगली आहे. की क्वालिटी असली पाहिजे काहीतरी, आहे की नाही? गाणारे वाजवणारे कमीच पण, आणि आनंदवाडीकर अगदी रसिक लोक आहेत, रसिक. नाही तर काय कायला काय काय गावात गेल्यावर हे वाजवलं की म्हणतात कवर फडफड करते का नु, काय कळत नाही काय. <laughs> आता फडफड करतंय का वाजवते, ते जर वाजवते का खाजवते यालाच मिळा का ना. <clears throat> तुकोबाराय वर्णन करतात सज्जन हो. या जगामध्ये या प्रपंचाच्या रंगामध्ये रंगण्यापेक्षा भगवंताच्या रंगामध्ये रंगा, कारण रंगायचंच आहे जीवनामध्ये. या जगात आल्यानंतर रंग तर अंगाला लावून घ्यायचाच, मग नेमका कोणता घ्यायचा हे आपल्यावर डिपेंड आहे. प्रपंचाच्या रंगामध्ये जर रंगाल तर संतांनी रेड सिग्नल दाखवला की या ज्या ज्या रंगामध्ये तुम्ही रंगाल तो रंग आणि त्यातली कोणतीच वस्तू तुमची साथ देणार नाही. मग रंगायचं असेल तर भगवंताच्या रंगामध्ये रंगा. मीराबाई ज्या वेळेला सज्जन हो भगवंताला भेटायची, मीरा देवाला भेटायला जात असताना मीरा आपल्या अंगावरती पांढऱ्या रंगाची साडी घालून जायची. वारकरी संप्रदायाचा बऱ्याच वेळेला लोक मला विचारतात, सोपन काका वारकरी संप्रदायाचा पेहराव पांढरे कपडे का आहेत? त्याचं कारण हे सुद्धा असू शकतं सज्जन हो. वारकरी संप्रदाय हा वारकरी संप्रदायातले साधक हे भगवंताच्या प्राप्तीसाठी मार्गक्रमण करणारे साधक आहेत. मग देवाकडे जर जायचंय ना तर दुसरा कोणताच रंग नको, सफेद रंग पाहिजे. लाल ना रंगाऊ मैं तो विठाला विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
लाल ना रंगाऊ मैं तो हरी ना रंगाऊ. मीरा ज्या वेळेला भगवंताकडे जाते, मीरेला भगवंतानं विचारावं, सांग मीरा तुझी ही चुनरी कोणत्या रंगामध्ये रंगू? मीराबाई म्हणते, देवा रंगवायचीच असेल तर काय कर, लाल ना रंगाऊ मैं तो हरी ना रंगाऊ, अपने ही रंग में रंग दे चुनरिया, श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया.
पिया मोरे रंग दे चुनरिया,
आ श्याम पिया मोरे रंग दे
श्याम पिया मोरे रंग दे रंग दे चुनरिया।
रंग दे रंग दे रंग दे रंग दे रंग दे चुनरिया, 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 श्याम
पिया मोरे रंग दे चुनरिया, श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया, रंग दे।
लाल ना रंगाऊं मैं तो हरि ना रंगाऊं, लाल ना
रंगाऊं मैं तो हरि ना रंगाऊं,
लाल ना रंगाऊं मैं तो हरि ना रंगाऊं,
लाल ना रंगाऊं मैं तो हरि ना रंगाऊं।
बीता ही जाए चाहे, बीता ही जाए चाहे ये सारी उमरिया,
श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया, श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया।
या जगातला रंग एकच आहे सज्जन हो, जो कधीच फिका पडत नाही, जो कधी जात नाही एकदा लागल्यानंतर, त्या रंगाचं नाव आहे पांडुरंग. रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला. आवाज द्या.
रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला,
रंग रंग विठ्ठला भक्ती रंग विठ्ठला,
रंग रंग विठ्ठला भक्ती रंग विठ्ठला,
रंग विठ्ठला भक्ती रंग विठ्ठला,
रंग रंग विठ्ठला भक्ती रंग विठ्ठला.
रुक्मिणी समेता पंढरीनाथा,
रुक्मिणी समेता पंढरीनाथा,
रुक्मिणी समेता पंढरीनाथा,
रुक्मिणी समेता पंढरीनाथा.
रंग रंग विठ्ठला भक्ती रंग विठ्ठला,
रंग रंग विठ्ठला रंग विठ्ठला,
अरे बाबा रंग रंग विठ्ठला भक्ती रंग विठ्ठला,
रंग रंग विठ्ठला भक्ती रंग विठ्ठला.
विठ्ठला ओ विठ्ठला,
ओ विठ्ठला, ओ विठ्ठला.
रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला,
रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला, रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला, रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला,
रंग विठ्ठला,
रंग विठ्ठला,
ओ विठ्ठला,
ओ विठ्ठला, ओ विठ्ठला.
म्हणून सज्जन हो, पांडुरंग विठ्ठलाचं नाव आहे पांडुरंग. पांढरा रंग, पांडू म्हणजे पांढरा असा बी अर्थ आहे त्याचा. पांढरा रंग, पांढरा रंग घेऊन देवाकडे गेला का त्याला जसं वाटेल, जगातले रंगाचं काही खरं नाही, एकच ब्रँडेड रंग येतोय पांडुरंग. जगातले बाकीचे रंग फिकेत, पण न फिका पडणारा, कधीही न जाणारा रंग, त्या रंगाचं नाव पांडुरंग. आणि तो पांडुरंग संत म्हणतात आपला असा करा. रंगी रंगे रे श्रीरंगे काय भुललासी पतंगे. ज्या शरीरा शरीरावर तुम्ही एवढा आसक्त होतात ते शरीर सुद्धा एक दिवस नष्ट होणार आहे.
शरीर जाया ठेवणे, शरीर जाया ठेवणे, शरीर जाया ठेवणे, शरीर जायाचे
क्या बात है, जय हो, क्या बात है. हा हा, चालो चालो चालो, हा
ठेवणे रे, शरीर जाया
जय जय,
ठेवणे, शरीर जाया ठेवणे, शरीर जाया ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, धरिसी अभिलाष झने, धरिसी अभिलाष झने, धरिसी
क्या बात है वाल्मिकराव, हरी बोल, क्या बात है, वा वा वाल्मिकराव,
अभिलाष झने, शरीर जाया ठेवणे, शरीर जाया ठेवणे, धरिसी अभिलाष जने, धरिसी अभिलाष
क्या बात है विठ्ठला, जय हो, हा हा, क्या बात है,
जने, धरिसी अभिलाष अभिलाष जन शरीर जाया ठेवणे, शरीर जाया ठेवणे ठेवणे.
देहेस्ति मांस रुधिरे अभिमतिं त्यजत्वं जाया सुतादिषु सदा ममतान विमुंच. पश्यानिशं जगदिदं शनभंगनिष्ठं वैराग्य राग रसिको भव भक्तिनिष्ठ. देहेस्ति मांस रुधिरे अभिमतिं त्यजत्वं. गोकर्ण महाराज आपल्या बापाला भागवतामध्ये सांगतात, बाबा या शरीरामध्ये काय आहे? देहेस्ति मांस रुधिरे अभिमतिं त्यजत्वम. हाडा मांसाचं शरीर आहे, एक ना एक दिवस त्याची माती होणार आहे. क्षिती जल पावक गगन समीरा पंचरचित अति अधम शरीरा. क्षितिजल पावक गगन समीरा पंचरचित अति अधम शरीरा. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश पाच तत्वापासून निर्माण झालेलं शरीर नष्ट होणार आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, त्या शरीराचा जास्त भरोसा धरू नका. जायाचे शरीर जाईल, हो, शेवटी ते जाणारच आहे. म्हणून शरीर जायाचे ठेवणे, काय होणार त्याच? शरीराची होय माती. हा,
शरीराची होय माती, शरीराची होय माती, माती शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती, माती शरीराची होय माती. कोणी न येते सांगाती, कोणी न येते सांगाती, शरीराची होय माती, शरीराची होय माती,
क्या बात है. होय माती.
होय माती.
ऐसे स्वप्नवत असार नरहरी तसे कर शरीराची होय हो शरीराची होय मा. वा, शरीराची माती होणार आहे. शरीर जायाचे हो ठेवणे धरीसी अभिलाष जने. हो, ज्या परिवाराला, ज्या नातेवाईकांना आपण आपलं समजतो, नो हे तुझा हा परिवार द्रव्य दारा क्षणभंगूर, हे सगळं नश्वर आहे, क्षणभंगूर आहे. हो, मग शाश्वत काय आहे? शाश्वत म्हणले तो परमात्मा आहे, त्याला तुम्ही आपलंस करा.
अंतकाळीचा सोयरा, हा अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा, सोयरा, अंतकाळीचा सोयरा. तुका म्हणे विठू धरा, तुका म्हणे विठू धरारा, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे. धरिसी अभिलाष धणे, धरिसी अभिलाष धणे, आना रे ना शरीर अभिलाष धणे रे आनाथ धरिसी धरिसी अभिलाष धणे, धरिसी अभिलाष अभिलाष धरिसी
अरे बोल. हा हा हा.
धरिसी अभिलाष
धरिसी अभिलाष जिने, धरिसी अभिलाष, ए धरिसी अभिलाष जिने, हे धरिसी अभिलाष धरिसी अभिलाष.
धरिसी अभिलाष धरिसी अभिलाष शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.